नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. परभणीच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दहा जानेवारी रोजी कौशल्य बलम या मैदानावर राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने संस्था स्तरावर चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या चित्रकला स्पर्धेचे रीतसर उद्घाटन प्राचार्य विकास आडे, कार्यालयीन रजिस्टर देशमुख आर एम, रांगोळीकार सुदेशना कौचवे, गट निदेशक तथा राष्ट्रीय युवा दिन कार्यक्रमाचे मुख्य संयोजक श्री भातवंडे भातलवंडे सतीश, गोपाळ घायाळ आरबी, भगवान काळे ब्राह्मणे सर, निदेशक संदीपान वाघमारे, सुभाष काजगुंडे, सूर्यकांत टिपरसे, सुनील वाकोडकर, डिगळे जी आर, चित्रकला स्पर्धा प्रमुख प्रकाश बनाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. राष्ट्रीय युवा दिनानिमित्ताने देशाच्या विकासात कौशल्याचे महत्त्व, स्वामी विवेकानंदाच्या जीवनावर आधारित चित्र युवा जागृती व विकास राष्ट्रीय एकात्मता या विषयावर मुले मुली यांनी चित्र आकर्षक स्वरूपात चित्र रंगविले. स्पर्धा चित्रकला स्पर्धेचे आयोजन नेटके व्हावे यासाठी विविध प्रकारच्या स्लाइड, आकर्षक स्वरूपातील वातावरण, सकाळच्या सत्रात विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सानिध्यात चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धा घेण्यासाठी विविध तैलचित्र लावण्यात आली होती. चित्रस्पर्धा ठिकाणी परिसरात हा चित्रमय वातावरणात तयार करण्यात आला होता. याच वातावरणात मुलांनी आपल्याकडे आपल्या कलेची आवर्जून सुंदर अशी चित्र रेखाटले. याचबरोबर सर्व शिक्षक यांनी सुद्धा चित्रकलेचा आस्वाद घेतला. यात प्रामुख्याने सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला असून ही चित्रकला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विकास आडे यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा प्रमुख प्रकाश बनाटे, समितीतील सर्व सदस्य Sawalange S S, Satish Chhaparwal, Solwande S K, Balatkar P D Shinde, Borade sir यांनी परिश्रम घेतले. Bureau report, G K news, Parbhani. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.